सत्ता दबाव तंत्राचा वापर करून उद्धव ठाकरेंचे सभास्थळ लावले बदलायला. नाईक घराण्याची दबंगशाही. बऱ्याच वर्षापासून शरदचंद्रजी पवार यांच्याशी एकनिष्ठ असणारे नाईक घराणे यांची अनेक वर्षापासून एक हाती सत्ता पुसद शहरामध्ये होती. परंतु पुसद शहरात अशी चर्चा आहे की आमदार इंद्रनील नाईक यांनी पुसदच्या जनतेला व शरदचंद्रजी पवार यांना धोका देऊन विकासाच्या नावावर स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष बदलला. त्यामुळे पुसद विधानसभेमध्ये खूप रोष बघायला मिळत आहे आणि ही बाब आमदार इंद्रनील नाईक यांना सुद्धा माहीत आहे. म्हणून आमदार इंद्रनील नाईक यांनी सत्तेचा दुरुपयोग करून माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेवर दडपशाही केली. शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंग ही शेतकऱ्यांची आहे, ती कोणतीही खाजगी मालमत्ता नसून त्याच्यावर कोणीही हक्क अथवा अधिकार गाजवू शकत नाही. परंतु नाईकांनी जिनिंग प्रेसिंगच्या पॅनलवर दबाव आणून पहिलेच परवानगी दिलेल्या जागेची ऐनवेळी NOC रद्द करायला लावली. ज्या शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत अनेक वर्ष नाईक घराण्याने काढले. विशेष म्हणजे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना याच नाईकांनी त्यांच्यासोबत सत्ता उपभोगली. आज पुसदमध्ये होणारी त्यांच्याच सभेची परवानगी नाकारणे कितपत योग्य असा प्रश्न पुसदवासी विचारत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची 12 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता पुसद शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंगमध्ये होणारी सभा आता वाशिम रोडवरील विठाबाई नगर छत्रपती चौकजवळील खुल्या जागेत होणार असल्याची माहिती मिळाली आहे.